डिअर फ्रेंड्स, तुम्हाला तुमची सेक्स लाईफ सुधारायची आहे का? नैसर्गिकरित्या शक्ती वाढवायची आहे का? तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आपण जाणून घेऊया खजुराचे लैंगिक आरोग्यासाठी होणारे जबरदस्त असे फायदे, जे की प्रसिद्ध सेक्सॉलॉजिस्ट Dr.Umesh Mundada आपल्याला सांगतात गेल्या 38 वर्षांच्या प्रॅक्टिसमधून. कारण Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर ते शनिवार आणि रविवार या दोन रोजी मुंबई, पुणे या ठिकाणी असतात. तर आज आपण आरोग्यवर्धक खजुरांबद्दल जाणून घेणार आहोत, जे सहसा सगळ्यांचे आवडते असतात. आणि असा आवडीचा पदार्थ जर आपल्याला सेक्स ड्राईव्हसाठी प्रभावी उपचार आहे असं जर कुणालाही सांगितलं तर ते नक्कीच आनंदी होणार, कारण सुदृढ आणि तंदुरुस्त शरीरासाठी खजूर हा एक उत्तम नैसर्गिक आहार आहे. आयुर्वेदात आणि आधुनिक विज्ञानातही खजुराचे अनंत फायदे सांगितलेले आहेत. विशेषतः पुरुष आणि महिलांच्या यौन स्वास्थ्यासाठी खजूर अत्यंत उपयुक्त मानला जातो. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे अनेकांना थकवा, दुर्बलता आणि langik kamjori जाणवते. मात्र योग्य आहाराच्या मदतीने ती समस्या दूर करता येते आणि त्यासाठी खजूर हा एक उत्तम पर्याय आहे. विशेष म्हणजे खजुरामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात. यामध्ये vitamin A, B, C, potassium, magnesium, fibre आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराला आवश्यक ऊर्जा देतात. हे घटक शरीरातील रक्तभिसरण सुधारतात आणि सेक्स स्टॅमिना वाढवतात. पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि वीर्य गाढ करण्यासाठी खजूर तर फायदेशीर आहेच. यामुळे होतं काय की नॅचरली तुमची यौनक्षमता वाढते. एक गोष्ट आणखी महत्वाची, ती म्हणजे काय, आयुर्वेदात खजुराला नैसर्गिक कामोत्तेजक म्हणजेच ॲफ्रोडिसायक मानलं जातं. प्राचीन काळापासून पुरुष आणि महिला दोघांसाठी खजुरांच्या सेवनाची परंपरा आहे. नियमित खजूर खाल्ल्याने हार्मोन संतुलित राहतात आणि पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनच्या निर्मितीची चालना मिळते. टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांचे मुख्य लैंगिक हार्मोन आहे, जे यौन क्षमता आणि स्टॅमिना वाढवते. तर महिलांसाठी खजूर उपयुक्त असून त्याने इस्ट्रोजनचे संतुलन राखले जाते आणि प्रजनन क्षमता देखील सुधारते. या व्यतिरिक्त Shigrapatan म्हणजेच Premature ejaculation आणि नपुंसकत्व यासारख्या समस्यांवर खजूर हा एक प्रभावी उपाय आहे. या व्यतिरिक्त Shigrapatan म्हणजेच Premature ejaculation आणि नपुंसकता यासारख्या समस्यांवर खजूर हा एक प्रभावी उपाय आहे. आता विषय येतो खजूर कसा आणि किती खावा, कारण कुठलीही गोष्ट अतिप्रमाणात किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्ली तर तिचे नुकसानच होणार. हा एक नियम असतो जो आयुर्वेदात सुद्धा लागू होतो. किंबहुना खजुराचा योग्य प्रकारे आहारात समावेश करणं महत्त्वाचं आहे. सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी 3 ते 4 खजूर खाल्ल्यास उत्तम परिणाम मिळतात. तसेच खजूर, बदाम आणि अक्रोड यांचे मिश्रण करून त्याची पेस्ट तयार केली, जी नैसर्गिक शक्तिवर्धक टॉनिक म्हणून सुद्धा कार्य करते. गरम दुधामध्ये खजूर मिक्स करून घेतल्यास अधिक फायदेशीर असतात. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी 2 ते 3 खजूर गरम दुधामध्ये भिजवून खा. यामुळे यौन कमजोरी दूर होते आणि ताकद वाढते. हे मिश्रण पुरुषांमध्ये वीर्य वाढवते आणि सहनशक्ती सुधारते. तसेच खजूर आणि मध याचे सेवन केल्याने शरीराला नैसर्गिक ऊर्जा मिळते आणि सेक्शुअल परफॉर्मन्स सुधारतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खजूर नैसर्गिक स्ट्रेस रिलीज सुद्धा करतं. म्हणजे काय, तर मानसिक तणाव आणि थकवा हे लैंगिक समस्यांचं एक मोठं कारण आहे. सततच्या कामाच्या तणावामुळे आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे लोक सेक्शुअल प्रॉब्लेम्सला सामोरे जातात. मात्र खजुरामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट आणि मॅग्नेशियममुळे शरीर शांत राहते आणि मन तणावमुक्त होते. त्यामुळे यौन स्वास्थ्य सुधारते आणि परफॉर्मन्सही वाढतो. लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी खजुराचा आहारात समावेश करणे हा एक सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. So guys, that's it for today. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर आपल्या जीवनशैलीत खजुराचा समावेश करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या जीवनशैलीमध्ये खजुराचा समावेश करा आणि त्याचे फायदे अनुभवा. तुम्ही खजूर कसा वापरता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि याबाबत अजूनही काही शंका असतील तर Dr.Umesh Mundada यांचं मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या गरजानुसार तुम्हाला वैद्यकीय आधार सुद्धा नक्कीच मिळेल. तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. यासाठीची सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.